नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे सात वाजून अठ्ठावन्न मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर Shivam अजून झोपलेला आहे. तर आठ वाजले आणि इकडे अन्वी उठली आत्ताच. Good morning Anvi.
Good morning.
Good morning. आणि इकडे बनतोय अजून चहा बनतोय आता सर्व सकाळी नाश्त्याला. पाणी पिऊन झालं आहे माझं गरम.
झालं.
मी गरम नाही पिलं, थंडच पिलं. इकडे पाणी गरम करते.
वाटत मग.
चहा ठेव चहा.
हा जास्त
तर आज चहा खारी खायची आहे. तर काल पूर्ण दिवस मॅगीवर काढला मी. तर दुपारी मला टाईमच भेटला नाही जेवायला आणि खूप धावपळ झाली. संध्याकाळी आल्यावर जेवलो रात्री दहा वाजता. इकडे आता पीठ मळायला घेतोय
हात नको घालू. ऐ,
ते अन्वी. हां,
इकडे पाय कॅमेरा.
तर अन्वी म्हणते सकाळी सकाळी टरबूज कापून दे. तर टरबूज आणले, काल छोटं खाल्लं होतं, काल काहीच खाल्लं नाही. तर परवा दिवशी कापलं होतं एक छोटं, आता एक मोठं पड पडले, ते काप म्हणते.
नको वाजू ना.
तर खूप मोठं टरबूज आहे, बघू शकता, तीन तीन किलोच्या आसपास आहे.
तीन किलो असेल.
तर पन्नास रुपयात तीन किलो टरबूज भेटले.
टरबूजवाले
टरबूजवाले.
टरबूजवाले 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 टरबूजवाले.
तर सकाळी सकाळी टरबूज कापायला लावते अन्वी.
कोण
आता भूक लागली असं नाही ना तुला?
कोण म्हणतीये विकत?
हां
कोण विकत आहे टरबूज?
आणि
अन्वी बोल, कितीला टरबूज आहे अन्वी?
डॅश रुपयाला.
दस. लय स्वस्त आहे रे, दस रुपयाला. लाल आहे काय?
हा
गोड आहे का?
हा.
तर आता आपण कापू त्याला, मस्त खाऊ.
देव
नको नको, उचलतं का तुला?
धर
नाही उचलत, नाही उचलत.
उचलं बरं, उच उचलून पाय बरं वरती. हा
ते तो बारका उचलत नव्हता उचलणार आहे.
हां,
नका पाया पाडीन.
धर
घ्या जड घ्या.
अरे वा, जड आहे, जड आहे, जड आहे ना, भरपूर जड आहे ना.
तर
Shivam इकडे झोपलाय अजून.
झोपलं का काय ते डासन त्याला झोपू दिलं नाही.
मच्छरदाणीच लावावं लागेल घ्या.
तर काल रात्री गुड नाईट फ्लॅश लावलं होतं, काही कामाचं नाही असं मला वाटतं, ते ऑल आउटच घ्यावं वाटतं, कारण तिने डासच मरत नाही, डास बाहेर जात नाही. पूर्ण पैसे वाया गेले, शंभर दीडशे रुपये तुम्ही वाया घालता असेल तर काही घेऊ नका. दाखवतो तुम्हाला कोणतं मशीन आहे ते, काय चावाचं मशीन नाही आहे, अजिबात डास तिने बाहेर जात नाही. तर मित्रांनो बघू शकता हे मशीन होतं गुड नाईट फ्लॅश, अजिबात कामाचं नाही, मच्छर अजिबात जात नाही याने. खूप मच्छर चावले रात्रभर, अजूनच चावताय दिवसभर, मशीनच कामाचं नाही.
पप्पा ते ते संपले अजून.
संपलं आता, दुसरं आणू आपण, ऑल आउट कंपनीचं भारी आहे ना, हे काही कामाचं नाही. खूप मच्छर चावले रात्री है ना.
ते होतं पर्पलवाला, ते छान होतं.
नंतर भरपूर दिले ना बाळाला, बाळाला सारखं पायाला चावायचं आणि क- कानाला इथे चावायचं.
हां याला मशीनच कामाचं नाही, द्या फेकून याला.
संपले का त्यातलं पाणी?
संपलं नाही, थोडंसं आहे वाटतं, हे का थोडंसं आहे त्याच्यात.
आज ते का नाही इकडे आणलं, तिथंच राहिलं, संपलं का ते?
तर अजिबात मच्छर बाहेर जात नाही, म्हणजे काय कंपनीच ते पैसे कमवून राहिले. शंभर शंभर दीडशे रुपयाला घ्या आणि पैसे भरा कंपनीला फुकट.
म्हणून ते पर्पलवाला छान वाटतं. ते पर्पलवाले दोन, ते पर्पलवाला
पर्पलवालंच भारी ना मॅक्सचं, मॅक्सचं आणायचं का आता? का मच्छर का मच्छरदाणी घेतो, त्याच्यापेक्षा मच्छरदाणीच आणा मला वाटतं आहे ना,
वाढाय करा. हा.
मच्छरदाणी लावावं लागेल.
मच्छरदाणीच भारी. तर आज खूप शांतता आहे रे, आज सगळे शांत वातावरण आहे.
आज रविवार आहे, आज रविवार आहे.
आज संडे आहे ना, आज सगळ्यांना सुट्ट्या राहते ना अच्छा.
हम्म. झोपलेले असतील अजून, आजच्या नंतर उठतील आता.
हां
संडेच्या वारी झोपते, शाळेच्या दिवशी मग उठते सगळे.
हां चला टरबूज कापून घेऊया आता आपण. चाकू कुठे आपला? मस्त असं छान चाकू.
ज्या हे खाली खायचे ना
हां कापून ठेवतो ना.
मग
हां
मग बा- मला भाजी
जरा गार नाही केलं रे आपण, का गार आहे?
धुवून घ्या ना, घरात असून पाणी लागेल.
हां जाऊ दे, नाही तर धुवून घेऊ.
अजून बाय.
धुवून घ्या ना. हळू धुवा थोडंसं.
तर खूप मोठं टरबूज आहे, दुपारी कापलं असतं पण दुपारी मी घरी राहणार नाही, त्याच्यामुळे आत्ताच कापून घेऊ. तर दुपारी उन्हात मस्त आहे थंड, तर फ्रीजमध्ये दोन चार खापा ठेवून मस्त खायला लागेल थंड थंड. तर माझ्या वाट्यात थोडं ठेवून देणार आहे मी फ्रीजमध्ये खायला.
आपण आपण असं टरबूजाची लई रस निघत आहे धरून आणि दूध मिक्स करू, बर्फ टाकायचं त्याच्यात, स्ट्रॉबेरी
लाल निघेल का अन्वी?
मिल्क झालं. स्ट्रॉबेरी आणायचा
तर मस्त लाल निघलंय छान. कोणतं सकाळच्या ठेवतो, कोणतं दुपारच्या ठेवतो?
आणि
हे दुपारच्या ठेवू ना.
सका हा
त्या दिवशी तर मस्त लाल होता ना.
हे गोड आहे रे एकदम मस्त मस्त आहे.
गोड आहे.
हम्म
हा ना. चव
खूप छान आहे, गोड आहे, एकदम मस्त आहे कलिंगड. पन्नास रुपये पैसे वसूल. खूप छान असं आहे, एकदम मस्त आहे कलिंगड. बघू शकता मित्रांनो, एकदम लाल लाल आहे. वाव मस्त, खूप छान.
आणि
वाव मस्त कलिंगड छान. तर पोटात मस्त थंड थंड होते. तर आम्ही भेटली खायला.
गुळ गेला का तिथे?
हा गुडाने केला.
मग काहीच काय राहिले का?
तर खूप बारीक खापा केल्या आता मी. वाव छान आहे मस्त,
बाळा
तर खूप छान आहे. तर या मित्रांनो टरबूज खायला. थंड मस्त असं कलिंगड कापून झालंय छानपैकी, मस्त गोड गोड गार गार पोटामध्ये एकदम मस्त. मला ते हे ना कचाकड्याचं त्याच्यात ठेवून देतो मस्त फ्रीजमध्ये मला दोन चार
कचऱ्याचं दवा दुसरं पण आहे ना एक आईस्क्रीमच्या रिकामा.
आईस्क्रीम तर नाही असं याच्यात ठेवायचं मस्त
त्याच्यात काय होतं
मस्त दिसायला छान दिसतो. नाही ते एखाद्या डब्यात मस्त असे बारीक स्लाईड करून ठेवून द्यायचे नंतर खायला.
मस्त आहे, छान आहे, मस्त कलिंगड आहे, छान.
जरा हिच्या चालेल, मला मसाला तयार करायचा.
तर मस्त असं कलिंगड कापून झालंय. तर छान कलिंगड आहे. तर सकाळी सकाळी कापून घेतलंय. आणि मी म्हणत होती सकाळीच मला का कापून दे म्हणून, तर आता तिला फायनली कापून दिलंय टरबूज छानपैकी.
माझं सगळं माझं सुस्त.
सगळं माझंच गोष्ट आहे.
त्याच्यात बसून.
तर बारीक का कटिंग करावं लागेल.
हम्म. या हात होतो का त्या?
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. चहा वत्तावर मी चहा खारी खातो मस्त. तर मित्रांनो बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.